आता या प्रकारच्या गणितात काय करतो आपण, तर वर्गमुळात 32, वर्गमुळात 8, वर्गमुळात 48, वर्गमुळात 12. आता मला सांगा, वर्गमुळात 32चं वर्गमूळ आपण डायरेक्ट काढू शकतो का? नाही. तसंच 48 नाही, 12 नाही, 8 नाही, या संख्येला आपण अपरिमेय संख्या म्हणतो, कारण या करणी संख्या आहे आणि करणी संख्येचं वर्गमूळ डायरेक्ट नाही काढू शकत आपण. ठीक आहे, तर मग याला सॉल्व्ह करायची काही ना काही तर पद्धत असेल ना. मग सगळ्यात पहिली पद्धत असं म्हणू की एक संख्या इथं अशी ठेवा जिचं वर्गमूळ आपण काढू शकतो. जसं आता 16 दोने 32, 16 दोने 32 म्हणजे 16चं वर्गमूळ आपण काढू शकतो आणि 2चं वर्गमूळाचं पाहू काय होते. ठीक आहे, तसंच इकडं 16 दोने 32, 16 त्रिक 48. म्हणजे पहा पहिली स्टेप काय होईल, वर्गमुळाच्या आतमध्ये 16 गुणिला 2, शेवटी हे 32च आहे, प्लस इकडे होते आता वर्गमुळाच्या आतमध्ये 16 दोने 32, 16 त्रिक 48. समजलं? झालं. आता इथंही सेम 8 म्हणजे 4 दोने 8 प्लस इकडं 4 त्रिक 12. ओके झालं. मग आता 16चं वर्गमूळ किती निघते? 4. म्हणजे हे असं होते 4 वर्गमुळात 2 प्लस इथं होते 4 वर्गमुळात 3 अपॉन 2 वर्गमुळात 2, हे 4चं वर्गमूळ 2 आलं है ना, ते प्लस 4चं वर्गमूळ 2 वर्गमुळात 3. समजलं? हे कॅन्सल होत नाही. ओके रे. पण आता पहा तुम्ही हे 4 4 कॉमन काढू शकतो, म्हणजे याच्यानंतरची स्टेप काय म्हणू शकता, 4 काढले कॉमन. आता आतमध्ये शिल्लक राहिला वर्गमुळात 2 अधिक वर्गमुळात 3, वर्गमुळात 2 वर्गमुळात 3. त्याच्यानंतर इथून कॉमन कोण निघते 2 आणि आतमध्ये शिल्लक राहते वर्गमुळात 2 प्लस वर्गमुळात 3. झालं. आता हे आणि हे काय होते कॅन्सल, बे एक बे बे दोन 4, म्हणून आपल्या गणिताचे उत्तर किती येते 2. असं करू शकता. चला लिहा मग. पहा या गणितात है ना काय म्हणते, वर्गमुळात 24, शब्दाकडे लक्ष द्या, वर्गमुळात 216, वर्गमुळात 96 बरोबर किती. या पद्धतीचे गणित जर आले तर तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की इथं जे काही घेतो आपण है ना, तीच संख्या इथं येते इथं येते, असंही असते कधी कधी. म्हणजे एक संख्या वर्ग संख्या जिचं वर्गमूळ बाहेर निघते आणि एक अपरिमेय संख्या करणी संख्या ती आतमध्ये राहते. अपरिमेय संख्या म्हणजे जसं वर्गमुळात 3, याचं वर्गमूळ आपण काढू शकतो का? नाही, मग हिला अपरिमेय म्हणतो. जसं वर्गमुळात 2, जसं वर्गमुळात 5, यांना आपण अपरिमेय संख्या म्हणतो. जसं वर्गमुळात समजा 6 अपरिमेय, पण वर्गमुळात जर 4 असेल तर हिचं वर्गमूळ निघते ना, मग हिला अपरिमेय म्हणतो का नाही? हे परिमेय. अपरिमेय संख्या इथं जी आली ना तेच इथं येते किंवा इथं येते. ओके ठीक, असंही लक्षात ठेवा. आता पहा, आता इथं 6 चौक 24, 4चं वर्गमूळ बाहेर निघते. पहा म्हणजे पहिली स्टेप जर असं म्हटलं कसं लावायचं सर आम्ही लॉजिक, तर पहा 6 चौक 24, मग इथं 6 आहे ना, तर इथं 6 येते का पहा बरं, हा 6चा घन आहे का 216? पहा बरं 36 गुणेला 6, 6 6 36 चे 6, 8 किती 3, सायंत्रिक 18, 18 आणि 3, म्हणजे तुम्ही 216ला 36 गुणेला 6 म्हणू शकता, झालं. म्हणजे प्लस वर्गमुळाच्या आतमध्ये है ना 6 गुणेला 36, आणि इथे 6 इथे 6, इथं 6 येते का पहा बरं, सोड सकल 96, असं म्हणत आहो, असं लॉजिक लावायचं, 6 गुणेला 16. ओके ठीक. मग आता हे 4 निघते बाहेर 2 होते, प्लस हे 36 निघते बाहेर 6 होते, आपण हे 16 निघते बाहेर 4 होते. ओके ठीक. आता या दोघांमधून कॉमन निघते कोण, वर्गमुळात 6. ठीक आहे ना, म्हणजे वर्गमुळात 6 निघाले कॉमन आणि आतमध्ये राहिलं 2 प्लस 6 आपण 4 वर्गमुळात 6, हे आणि हे कॅन्सल होते. ठीक आहे ओके. 6 आणि 2 किती होते 8, 8 आपण किती 4, म्हणजे उत्तर किती 2. चला द्या मग लिहून पटकन. ठीक, पहा द्या लक्ष. आता हे गणित काय म्हणते, हो या प्रकारचं गणित सुद्धा पेपरला विचारते, वेळ पडली हेच गणित रिपीट होईल, बस अरेंज असते गणित सेम आहे, हे एक्स्ट्रा जास्त गणित ते तयार करू शकत नाही. ठीक आहे, वर्गमुळात 15ची किंमत आहे 3.88, तर म्हणते वर्गमुळाच्या आतमध्ये 503 बरोबर किती. पहा इथंही 5 त्रिक 15 होते बरोबर, पण याचा गुणाकार करत असतो का आपण? नाही, तो भागाकार आहे. आणि असंच असते, इथं जर तुम्हाला ती संख्या देईल बरोबर त्याचा गुणाकार इथं असलेल्या संख्या मॅक्झिमम असते. पहा मग द्या लक्ष, आपण नेहमी प्रयत्न करायचं छेदात छेदात वर्ग संख्या आणायचं, या पॅटर्नचं गणित, या प्रकारच्या गणिताचं जर उत्तर काढायचं असेल तर नेहमी छेदात वर्ग संख्या आणायची.
मग आता वर्गमुळाच्या आतमध्ये 5 छेद 3 बरोबर छेदात जर वर्ग संख्या आणायचं असेल तर काय करायचं, त्या छेदालाच अंश आणि छेदानं गुणायचं. पण अरेंजमेंट केली मी, बाकी वेगळं काही नाही केलं. हे नाही कॅन्सल होऊन डावी बाजू उजवी बाजू सारखीच आहे. ओके, आता कन्सेप्ट आता तुमचा क्लिअर आहे. ओके, मग आता अंशाचा गुणाकार छेदाचा गुणाकार. चला याच्यानंतरची स्टेप काय, वर्गमुळाच्या आतमध्ये 5 त्रिक 15 आणि 3 त्रिक किती 9. ओके, 15चं वर्गमूळ त्यांनी दिलं, 9चं आपल्याला काढता येते. म्हणजे याला असं लिहितं ना, वर्गमुळात 15 वर्गमुळात 9 असं लिहू शकतो ना याला. आणि 15चं वर्गमूळ किती होते, 3.88 है ना, 3.88. आपण 9चं वर्गमूळ किती, 3. बस 3 न 3.88 ला काय द्यायचं, फक्त भाग द्यायचा. ठीक आहे ना. मग आता 3 1 3 पॉईंट 3 2 6, किती राहिले 2, 3 7 21, 3 8 3 9 27 है ना, 27. परत एक राहिला, 3 त्रिक 9 3 त्रिक 9 3 त्रिक 9 अनंतपर्यंत जात रे. शेवट असंही म्हणू शकता तुम्ही 1.29. पटत आहे, झालं. चला या मग लिहून आपल्या गणिताचं उत्तर. आता हे गणित आहे सेम, वर्गमुळात 24 ची किंमत दिली आहे 4.899 आणि 8 3 विचारलाय. मग तुम्ही काय करायचं, सर आम्ही असंही करू शकतो ना, 24 आहे ना वर्गमुळात, तर आम्ही 8 न याला गुणतो. पहा 8 त्रिक 24 होते आणि 8 8 64 होते. द्या लक्ष पाहता मी ते सांगतो. जर तुम्ही असं केलं वर्गमुळाच्या आतमध्ये 8 छेद 3 बरोबर वर्गमुळाच्या आतमध्ये 8 गुणेला 8 आणि 3 गुणेला 8 काय होईल, 8 8 64, 64चं तुम्ही काढू शकता. 8 त्रिक 24, 24चं त्यांनी दिलं, बरोबर ना, ते करू शकता ना. पहा होते काय पण असं केलं तर पहा 8 8 64, 8 त्रिक 24, 64 वर्गमूळ येते 8 आणि वर्गमुळात 24चं वर्गमूळ येते 4.899. हे दिलं असेल आपल्याला पाठ ठेवायचं काम नाही, 4.899. आता काय होते, भाग देत राहा, बरोबर ना. म्हणजे अशी जर स्टेप केली उत्तर नाही चुकलं, तुम्ही जे उत्तर काढलं तेच उत्तर येते, उत्तर नाही चुकत पण वेळ लागते. पहा म्हणजे आपण काय करतो मग, स्थळांची संख्या सारखी, बरोबर आहे. मग आता वर राहिले 8000 आणि खाली झाले 4899. अंश छेदाला भाग देत राहा, पेपर निघून जाईल तोपर्यंत, आहे ना वेळ पडलं. म्हणून ही पद्धत वापरायची. छेदात नेहमी नैसर्गिक संख्या आली पाहिजे. छेदात नैसर्गिक केव्हा येईल? जर तुम्ही 3 ला 3 ला गुणलं, 3 त्रिक 9 आणि 8 त्रिक 24, 24चं त्यांनी दिलं, 9चं आपण काढू शकतो. ओके, म्हणून सांगितलं मी की वर्गमुळाच्या आतमध्ये 803 ला तुम्ही असंच गुणानं बा पडलं असं. ठीक आहे, चालेल. आता हे झालं 8 त्रिक 24, 3 त्रिक 9, 24चं वर्गमूळ म्हणजे हे असं होईल, वर्गमुळात 9, 24चं वर्गमूळ किती होत आहे? 4.899 है ना, 899. आपण 9चं वर्गमूळ 3. आता 3 न भाग देणं सोपं जाते ना, उत्तर सारखंच येईल दोघांचंही, तुम्ही करू शकता, उत्तर नाही बदलत, पण वेळ है ना, इथं मॅन्युअल सॉल्व्ह करायला लागते आपल्याला. मग पहिले 1 न भाग द्या, पॉईंट दिल्या, 1 शिल्लक राहिला, 3 सक 18, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 1.633. समजलं? बस उत्तर. छान.